कोल्हापूर शहरातील वाहतूक कोंडी, अरुंद झालेले रस्ते आणि गर्दी वाढवणाऱ्या अनधिकृत बांधकामांच्या विरोधात आणि अतिक्रमणांच्या विरोधात महापालिकेनं व्यापक धडक मोहीम राबवली. अतिक्रमण निर्मूलन पथक आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या संयुक्त कारवाईत माळकर तिकटी, मटन मार्केट रोड, बिंदू चौक, आझाद चौक, उमा टॉकीज तसेच सावित्रीबाई फुले रुग्णालय मेन रोड या प्रमुख मार्गावरील फुटपाथ व रस्त्यावरची अतिक्रमणं हटवण्यात आली. या मोहिमेत 2 हातगाड्या, 22 स्टँड बोर्ड, 1 तंदूरभट्टी, 9 लोखंडी पार्किंग जाळी, 18 लोखंडी टेबल आणि 7 लोखंडी कॉट असं साहित्य जप्त करण्यात आलं. तसेच रंकाळा मेन रोड, गंगावेश फुलेवाडी परिसरात 16 डिजिटल बोर्ड आणि 195 लहान जाहिरात फलकांवर देखील कारवाई करून ते जप्त करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून शहरातील अनधिकृत दुकानं, हातगाड्या, फुटपाथ व्यापणारे स्टॉल्स आणि रस्त्यावर उभे राहणाऱ्या गाळ्यांवरती महापालिकेची कारवाई सुरू असून या कारवाईनंतर बिंदू चौक, मटन मार्केट परिसरातील मार्ग मोठ्या प्रमाणावर मोकळे झालेत. यावेळी प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने, शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण अधीक्षक विलास साळुके, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, सजन नागलोत, रवींद्र कांबळे, मुकादम शरद कांबळे आणि पथकातील कर्मचाऱ्यांनी ही मोहीम पार पडली. महापालिकेकडून सांगण्यात आले की ही मोहीम आणखी पुढील काही दिवस सुरू राहणार असून रंकाळा, दसरा चौक, मिरजकर तिकटी, छत्रपती शिवाजी चौक अशा गर्दीच्या ठिकाणावरील अतिक्रमणांवर देखील लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे.
कोल्हापूर महापालिका आज SP office, शहर वाहतूक नियंत्रण शाखा व कोल्हापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत मोहीम राबवण्यात आलेली आहे जप्तीची. तरी मी कोल्हापूर शहरातील सर्व लहान किरकोळ विक्रेते, टपरीदार या लोकांना मी विनंती करतो की त्यांनी अशा कारवाईला बळी पडू नये. त्यांनी आपापला व्यवसाय करत असताना महानगरपालिकेने आखून दिलेल्या पट्ट्याच्या आतच व्यवसाय करावा. त्याचबरोबर आपल्या व्यवसायामुळं इतर नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी, जेणेकरून शहरामध्ये येणाऱ्या सर्व भाविक असतील, नागरिक असतील, यांना या रहदारीचा कुठलाही त्रास होऊ नये ही एवढी आमची अपेक्षा आहे.
सध्या कोणकोणत्या भाग?